आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा येथील नगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढवणाऱ्या इच्छुकांची मुलाखती पार पडल्यात. तळोदा येथील ज्येष्ठ नेते राजेंद्रकुमार गावित यांच्या कार्यालयात मुख्य प्रभारी तथा काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष भाई नगराळे, काँग्रेस प्रदेश चिटणीस तथा विधानसभा निरीक्षक प्रकाशराव सोनवणे, माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, ज्येष्ठ नेते राजेंद्रकुमार गावित, काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक, तालुका अध्यक्ष नाथा पावरा आदींच्या उपस्थितीत घेण्यात आले. काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवारांच्या आत्मविश्वास व विश्वास जाणवला असल्याचे प्रभारी भाई नगराळे यांनी सांगितले.
राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घोषित झाल्या आणि दहा तारखेपासून नॉमिनेशन पेपर्स फाईल करायला सुरुवात होईल आणि सतरा तारखेपर्यंत ते चालेल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार नगर परिषदा आहेत, नवापूर, नंदुरबार, तळोदा आणि शहादा. तर इथं आता निवडणुका घोषित झालेल्या आहेत. तर मी भाई नगराळे, न नवापूर जिल्ह्याचा प्रभारी आणि माझ्या समवेत आदरणीय प्राध्यापक प्रकाशजी सोनवणे हे या विधानसभा क्षेत्राचे प्रभारी आहेत. आम्ही दोघं जण स्थानिक नेत्यांच्या बरोबर आज आलो. तर आज आम्ही तळोदा नगर परिषदेमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत काँग्रेसचे त्यांच्या मुलाखती घेतल्या आणि त्यांच्याशी बोलताना एका गोष्टीची खात्री झाली आमची की काँग्रेसच्या ह्या उमेदवारांमध्ये उत्साह आहे, आत्मविश्वास आहे आणि मतदारांशी त्यांचा संपर्क आहे. तेव्हा संपर्क हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे तो आहे आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वासही आहे. तर त्यावरून ज्यांनी ज्यांनी आज मुलाखती दिल्या त्यांची उमेदवारी आमचं जिल्हा संसदीय मंडळ आहे ते निश्चित करेल आणि त्यानंतर बारा तारखेला स्टेट पार्लमेंटरी बोर्ड जे आहे, राज्य संसदीय मंडळ आहे, तर तिथं त्याला अंतिम स्वरूप मिळेल. पण आज तळोद्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर तळोद्यामध्ये इथल्या स्थानिक नेत्यांचं जे असेसमेंट आहे, माजी मंत्री आदरणीय के सी पाडवी साहेब असतील, माजी मंत्री आदरणीय पद्माकरजी वळवी साहेब आणि ज्यांना मोठ्या प्रेमानं तुम्ही दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये उमेदवारी दिली.
उमेदवार म्हणून तुम्ही स्वीकारलं होतं ते माननीय राजेंद्रजी गावित साहेब असतील या आणि जिल्ह्याचा पूर्ण कारभार बघणारे आमचे आदरणीय दिलीप नाईक साहेब कार्याध्यक्ष, तर यांच्या मध्येही जो एक आत्मविश्वास आहे की तळोदा नगर परिषद याच्यामध्ये काँग्रेस आणि मित्र पक्ष सत्तेत येऊ शकतात. एक वेळ अशी होती की इथं काँग्रेस आणि मित्र पक्षाची सत्ता होती, तर त्याची पुनरावृत्ती निश्चितपणे होईल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. आणि तो दिवस आता दूर नाहीये. दोन डिसेंबरला मतदान आहे, तीन डिसेंबरला मतमोजणी आहे आणि तीन डिसेंबरला या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. तेव्हा मी जिल्हा प्रभारी आणि आमचे विधानसभा प्रभारी बाहेरून जे आम्ही आलेलो आहोत, प्रदेश काँग्रेस कमिटीने आम्हाला पाठवलं, आम्ही समाधानी आहोत की तळोद्यामध्ये काँग्रेस पक्षाचं आणि मित्र पक्षांचं सांघिक कार्य, एकत्रित कार्य हे अतिशय चांगलं होणार आहे आणि त्याचं रूपांतर काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या सत्तेमध्ये होईल.